सुनीलजी संदेसर, उपनगर सरचिटणीस.
आपल्या समोर येतोय हा 65 किलो वजनी गट.
बजने दे धडक धडक ढोल ताशे धडक धडक भंडारा झिडक झिडक Malhari धडक धडक.
Thank you, thank you DJ, thank you DJ. जजेस, 5 सिलेक्शन, ट्रंक नंबर लिहून घ्यायचे. Trunk number 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33 and 34. Ready? 4 poses. Start. Pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle. एकाच वेळेला पोज द्यायचे, पोज होल्ड करायची आहे. Relax. Pose number 3, side chest with calf muscle. Relax. Pose number 4, back double bicep, hamstring with calf muscle. Bodybuilder, hold your pose. Relax. Thank you. Pose number 7, last pose. Abdominal obliques with thigh muscle. Relax. Relax. स्पर्धकांनी जागेवरतीच थांबायचं. स्पर्धकांनी जागेवरतीच थांबायचं. Standing pose, all body builder. स्पर्धकांनी आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे पाठी जाऊन उभं राहायचं.
सर्व स्पर्धकांना चांगल्या प्रकारची बक्षिसं मिळाली पाहिजेत यासाठी संघटना सातत्यपूर्ण प्रयत्न करते. ज्याप्रमाणे आज एक नवीन संकल्पना या ठिकाणी स्पार्टन मुंबई श्रीच्या वतीने रुजवण्यात आली, ही प्रत्येक स्पर्धकाला असोसिएशनच्या वतीने Body builders व त्यांच्या मागे अथक मेहनत घेणारे त्यांचे गुरु, त्याचबरोबर आई वडील यांचा देखील सत्काराचा एक भव्य दिव्य कार्यक्रम. अशा कार्यक्रमाचं देखील आयोजन सन्माननीय नंदू खानविलकर sir.
And 34. मध्यभागी थांबायचं. Judges select one. Start pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle. Relax, relax. Pose number 3, side chest with calf muscle. Judges select one. Relax. Pose number 4, back double bicep hamstring with calf muscle. Bodybuilder, hold your pose. Relax. And pose number 7, last pose, abdominal oblique with thigh muscle. Bodybuilder, hold your pose. Relax, relax. Thank you. स्पर्धकाने आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे पाठी जाऊन उभं राहायचं. जे ट्रंक नंबर पुकारतो त्यांनी पुढे यायचं. ट्रंक नंबर 27 पुढे यायचं. 28, 29, 30 आणि 31. उर्वरित स्पर्धकांनी तिथेच थांबायचं. ज्यांचंही सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला. स्पर्धकांना सूचना, थोडंसं उजव्या हाताला सरकायचं, थोडंसं. Trunk number 29, 28. Okay, start. Pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle.
एकाच वेळेला पोज द्यायचे, पोज होल्ड करून ठेवायचे. Relax. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Relax. Pose number 3, side chest with calf muscle. Relax. Pose number 4, back double bicep hamstring with calf muscle. Relax. Pose number 5, back lat spread with both the calf muscle. Relax. Pose number 6, your any side tricep with calf muscle. Relax. And pose number 7, last pose, abdominal oblique with thigh muscle. एकाच वेळेला पोज द्यायचे, पोज होल्ड करायचे. रिलॅक्स. Thank you. स्पर्धकांनी जागेवरतीच थांबायचे. ट्रंक नंबर 31 पुढे यायचं. 30 आणि 31. जजेस select 1. Start. Pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle. Relax. Relax. स्पर्धकांनी एक पाऊल पुढे यायचं. Okay. Pose number 3, side chest with calf muscle.
जजेस select one. Relax. Pose number 4, back double bicep, hamstring with calf muscle. एकाच वेळेला पोज द्यायचे, पोज होल्ड करायचे. Bodybuilder, hold your pose. Relax. And pose number 7, last pose, abdominal obliques with thigh muscle. Bodybuilder, hold your pose. Relax. Thank you. Thank you. Thank you. Thank you, bodybuilder. आजच्या स्पर्धेचे जे स्पॉन्सरर्स आहेत, main sponsor Spartan Nutrition. Thank you. Thank you.
65 kilo वजनी गटातील विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी मान्यवर आर्या अंबर तळवळकर सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय गॉडफ्रे पटेल व बिन्नी श्रीधरन, BFL अकॅडमीचे संचालक, हे पाचव्या क्रमांकाला सन्मानित करतील. या गटातील पाचवा क्रमांक विजेता आहे.
Trunk number 29, Shailesh Gaikwad, Grace Fitness.
या गटातील चौथ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय शिवदयाल मिश्रा, टाटा स्टील, हे चौथ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील चौथा क्रमांक मिळालाय trunk number 28, Sumit Yadav, body workshop.
या गटातील तिसऱ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो सन्माननीय मनोज गायकवाड हे तिसऱ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
गटातील तिसरा क्रमांक मिळाला ट्रंक नंबर 27 अरुण पाटील, सालम जिम.
या गटातील दुसऱ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो आदरणीय CP Saroj यांना हे दुसऱ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील दुसरा क्रमांक मिळाला ट्रंक नंबर 31 आनंद पांडे, सालम जिम.
या गटातील पहिल्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो सन्माननीय आर्या अंबर तळवळकर हे पहिल्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील पहिला क्रमांक मिळाला trunk number 30 Akash Ghorpade, body workshop. DJ. सर्व मान्यवरांनी आणि सर्व स्पर्धकांनी फोटो पोस्टसाठी व्यासपीठाच्या मध्यभागी थांबायचं. धन्यवाद पंच. स्टेज मार्शल राज यादव आणि अमोल कांबळी पुढील वजनी गट. सचिन फुटारे, प्रकाश कासले.
Judges, 5 selection. Start pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle.
Hello, hello.
Relax. Pose number 3, side chest with calf muscle. Bodybuilder, hold your pose. Relax. Thank you. Thank you. Pose number 4. Ready? Back double bicep, hamstring with calf muscle. एकाच वेळेला पोज द्यायचे. Bodybuilder, hold your pose. Relax. And pose number 7, last pose. Ready? Abdominal obliques with thigh muscle. या वजनी गटानंतर वुमन्स बॉडी बिल्डिंग ही स्पर्धा सुरू होणार आहे. Relax body builder, thank you. स्पर्धकांनी आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे पाठी जाऊन उभं राहायचं. आजच्या स्पर्धेचे प्रायोजक, मुख्य प्रायोजक 41 पुढे यायचं. 43, 43, 45, 46, 47 यांचं सिलेक्शन झालेलं आहे. स्टेज मार्शल त्यांना स्टेजच्या उजव्या बाजूला ठेवायचं आहे. ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना.
स्पर्धकांनी आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे उभं राहायचे. 41. ओके, मध्यभागी थांबायचं. 46. Start pose number 1, front double bicep Reebok with thigh muscle. Relax. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Relax. Pose number 3, side chest with calf muscle. Relax. Pose number 4, back double bicep hamstring with calf muscle. Relax. Pose number 5, back lat spread with both the calf muscle. Back lat spread with both the calf muscle. Relax. Pose number 6, your any side tricep with calf muscle. Relax. Relax. And pose number 7, last pose, abdominal obliques with thigh muscle. Bodybuilder, hold your pose. Bodybuilder, hold your pose. Relax. Thank you. स्पर्धकांनी जागेवरतीच थांबायचंय. स्पर्धकांनी जागेवरतीच थांबायचंय.
ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सन्माननीय खासदार गजानन कीर्तिकर साहेब भाऊ यांचं देखील अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे. त्याचबरोबर उल्लेखनीय म्हणजे गोष्ट अशी आहे की ज्या खेळामध्ये ज्यांनी सर्वोत्कृष्ट असा मानाचा पुरस्कार Shivchhatrapati पुरस्कार विजेते, त्याचबरोबर भारतश्री श्याम रहाटे याच खेळातील खेळाडू आहेत व हा खेळ मोठा व्हावा, खेळाडूंना चांगल्या प्रकारचे पुरस्कार मिळावेत यासाठी सातत्याने आणि सतत या ठिकाणी मदत आपली करत असतात. याकरिता सन्माननीय श्याम रहाटे यांचे आयोजक कमिटीच्या वतीने
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के.
धन्यवाद. Thank you Shri Vinay More sir.
सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय बिन्नी श्रीधरनजी हे पाचव्या क्रमांकाला सन्मानित करतील. BFL अकॅडमीचे संचालक बिन्नी श्रीधरनजी पाचव्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील पाचवा क्रमांक, हॅलो, गटातील पाचवा क्रमांक मिळाला ट्रक नंबर 47 नदीम अन्सारी सावरकरजी.
या गटातील चौथ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय संजय गोमाई यांना हे चौथ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील चौथा क्रमांक मिळाला trunk number 41 Vivek Gaikwad RM Bhat gym.
या गटातील तिसऱ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय ॲडव्होकेट जितेश गोमाई यांना हे तिसऱ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील तिसरा क्रमांक मिळाला ट्रक नंबर 43 विशाल
विशाल धावडे.
बालमित्रजी.
या गटातील दुसऱ्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो. सन्माननीय संतान फर्नांडिस हे दुसऱ्या क्रमांकाला सन्मानित करतील.
हॅलो, आणि या गटातील दुसरा क्रमांक मिळाला ट्रक नंबर 46 संदीप सावळे, संदीप सावळे DN fitness.
Sound system कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
या गटातील पहिल्या क्रमांकाला सन्मानित करण्यासाठी मी व्यासपीठाच्या मध्यभागी निमंत्रित करतो माजी भारतश्री सन्माननीय विकी गोरक्ष सर यांना. हे पहिल्या क्रमांकाला सन्मानित करतील.
आणि गटातील विजेता आहे trunk number 45 Umesh Gupta, UG fitness. धन्यवाद. सर्व मान्यवरांनी आणि सर्व स्पर्धकांनी फोटो पोस्टसाठी व्यासपीठाच्या मध्यभागी यायचं. धन्यवाद पंच. धन्यवाद पंच. महिला, त्यानंतर वुमन्स बॉडी बिल्डिंग जजेस पॅनल.